पाखरू पाखरू कसं उडतं? हात सोड, दोन्ही हात पुढे कर. कसं उडतं पाखरू? पाखरू पाखरू उड ना असा. पाखरू पाखरू कर ना असा. हात पुढे कर. हा, अरे हात पुढे करायचे, समोर धरायचे. पाखरू उडतंय आमच्या पाखरू, उड पाखरू. कसं उडतं? पाखरू पाखरू. आता थांबलं पाखरू. पाखरू आता कुठे बसणार? पाखरू आता वरती उडणार. आता बघा आमचं पाखरू वरती उडणार. आता आता बास. पाखरू नाही दमलं पण पप्पा दमला. त्याच्यापेक्षा हे बरं आहे बाळा, हे बरं आहे आपलं. हे बघ, हे पाखरू पाखरू.